नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघ, गोऱ्याला पाणी पाजून सोडलं होतं, आता त्याला न्यायचं होतं तिकडं वावरामध्ये आणि त्याला आज परत पळवायला पण न्यायचं आहे तर पाठीवरती, त्याच्यामुळे तीच तयारी चालू आहे. काय हो, सुटला तो आता. आणि गाय पण अजून वावरातच आहे, तिला पण आणायचं आहे. सोयाबीनीचा गंज करून ठेवला, तिनं आता भरपूर अशी वाळली. मी तुम्हाला कालच सांगितलं की भरपूर म्हणजे आता कडक झाली, त्यामुळे तिचं वजन हे बरंचसंच कमी होऊन जाईल. त्याच्यामुळं मग तर कांद्याची पण आपली आता थोडेच राहिले, 7-8 क्विंटल, एक गाडी भरायचीच आहे.
सगळ्यांचंच म्हणणं झालं, येईल म्हणे हे एवढ्यात 2-3 दिवसात यायला पाहिजे. मॅडमचा नंबर घेतला,
तर गाय बघा वावरातच दिसते मागं.
तिनं काय फोन उचलला नाही. मग तिला योगेश काका म्हणे तिला बी एखादा करून पहा म्हणे.
तर वासराला तिकडं न्यायचं आहे, त्यामुळे मग थोडंसं धुवून पण काढायचं आहे, 2-3 बादल्या टाकून. तर हे पाण्याने धुवून चाललं आहे त्याचं काढायचं, तर न्यायच्या आधी धुवूनच काढतं. तर हे बघ, इकडचे जो आपला चारा आहे तो पण अजून गोळा करायचा राहिला आहे. गावाजवळचं जे शेत आहे तिथला पण बाकी आहे आणि इथला पण. तर ह्या शेडमध्ये बघा पावसामुळं किती गवत वगैरे झालं होतं. पाऊसच सारखा चालू होता. आता कुठं 15 दिवस झाले तसं पाऊस उघडलाय. पाणी टाकून द्यायला सुद्धा उभं राहत नाही पण. तर त्याला बांधायला बांधून दिलं होतं, तरी पण किती टम्म झालं बघा, भागलंय त्याचं चांगलं. तर आपले हे पूर्ण शेड जे आहे ते पहिले शेळ्यांचं होतं. ती एक वरडू राहिली बघा तिकडं, तिला पण घरी आणायचं आहे.
तर हे बघा, ते गेले गोऱ्याला घेऊन पळवायला आणि मग शेवट गाईचं काम माझ्यावरतीच येतं. तर ते बोलले की तिला पाणी पाजून परत बांधून दे चरायला, कारण की ना ती आरडाओरडा पण करते, आरडाओरडा ती गोऱ्यासाठी करते, पण तरी पण मी म्हटलं तिला ताण वगैरे जर लागली असेल तर पाणी पण पिऊन घेईल आणि परत तिला मी तिच्या तिच्या जागेवरती खायला पण बांधून देते. तर आरडाओरडा तिचं केव्हांचं चाललंय, थांब सोडते. तर ती तिथं थोडीशी जागेत अटकली आहे, थांब सोडती सोडती थांब. तर हे बघा तिने ना राऊंड राऊंड फिरवून घेतलंय, तिला बांधलेलं वगैरे नाही, पण तिने इथं अटकली ती अशी. ए बघा असं राऊंड राऊंड फिरवलंय तिने चरट. चला आता पुढं. चरट आहे किती लांब केले. सरळ चाल, पाहते कुठं चालते कुठं. तर हे जे आहे आता वाळलंय चिबूक काट्यांचं जे आपण गोळा करून ठेवलं होतं ते, तर ते आता जाळून द्यावं लागणार आहे आपल्याला. याला रान तयार करायचंच आहे गावाला. चालती पा कुठं, तिला जायचंय पुढं. आता पाणी पिते का खाऊन घेते आधी. चल पुढं चल, पाणी पिऊन ये मग खाय, तुला खायला पडलेच आहे. बस. तिला आता मला पुढं ओढावं लागेल, तेव्हा ती पट्टा पट्टा चालत येईल मग. तर थंडी एकदम जबरदस्त पडायला लागली बरं का. सुरुवातच झाली 4-5 दिवसापासून थंडी पडायला, पण मस्त थंडी पडते. पाय आता पायाखाली चरट घेते का ग. तर हे बघा इथं शेजारच्यांच्या टाकीवरती आणलंय तिला पाणी प्यायला, गाय वगैरे. तर त्यांचं पण गायांचं पाणी पाजायचाच टाईम झालाय. ताणच लागली होती बघा तिला, पाणी प्यायचं होतं.